सहकार भारती व जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्यामार्फत शेती विकास कार्यक्रम कार्यशाळेमध्ये इको नॅनो खताचा वापर करून याबाबत शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं. आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते माजी आमदार प्रकाशअण्णा आवाडे, कार्यशाळेचे अध्यक्ष महामंत्री विवेक जुगादे, महिला प्रदेशाध्यक्ष वैशालीताई आवाडे, सहकार भारती पतसंस्था प्रदेशाध्यक्ष सागर चौगुले, बुलढाणा अर्बन बँकेचे अध्यक्ष श्री देशपांडे, संघटक स्वप्नील आवडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. आमदार राहुल आवाडे यांनी जवाहर कारखान्याविषयी सखोल माहिती देऊन शेतकऱ्यांना अधिक अधिक उत्पादनामध्ये फायदा होईल व शेतकऱ्यांच्या जमिनीचं उत्पादन कसपणा अधिक कसं पण अधिक राहील यासाठी नॅनो खताचा वापर करावा असं आवाहन केलं. प्रकाश आवाडे यांनी आपल्या मनोगतामध्ये शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध योजना सरळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हाव्यात या उद्देशानं प्रयत्न करण्यात यावेत असं सांगितलं. विवेक जुगादे यांनी कोल्हापूर कार्यकारिणी कार्यकारिणी संघटित यादी जाहीर केली. शेतकऱ्यांना इफ्को नॅनो शेतकऱ्यांना इफको नॅनो खताविषयी विषयी माहिती दिली. महादेव पवार यांनी nano urea D A P ही आधुनिक टेक्नॉलॉजी संपादित नत्र स्फुरद रूप द्रव संपादित नत्र स्फुरद रूप द्रवरूप खत आहे. पिकाच्या वाढीसाठी व विकासासाठी आवश्यक असणारं हे नत्र व स्फुरद हे मुख्य अन्नद्रव्याकरिता इफको ही सहकारी संस्था असून सर्वप्रथम नॅनो खते विकसित करण्याचा मान नॅनो खतातील नत्र हा अनुभव परिस्थितीमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त कार्यक्षम आहे. कंपनीने सादर केलेली नॅनो एरिया प्लस हे फवारणीतून द्यावं या प्रक्रियेसाठी वापरता येतं. कणाचा आकार शंभर टक्के नॅनोमीटरपेक्षा कमी असल्यानं पिकाच्या पानातून आणि इतर क्षेत्रातून सहज प्रवेश करून पानावर, बियावर व मुळावर व्यवस्थित पसरतो असं आपल्या मनोगतामध्ये त्यांनी माहिती दिली. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंगणे.